नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Junior Kharat YouTube चॅनलवर. आज आहे गुरु पौर्णिमा आणि आज आम्ही आलेलो आहे शिर्डीला, आमच्या गावी कोपरगाव येथे माझ्या आजींना भेटायला, जे पाहुणे राहतात त्यांना भेटायला. चला तर हा ब्लॉग सुरू करूयात. कुठं आलो आपण?
आजी नाही नाही.
आजी माई नाही. कुठं आलो?
शिर्डीला.
शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. आणि आजी माईचं दर्शन, आजी माईला पाया पडायचे ना, आज गुरुपौर्णिमा आहे ना, पडशील ना पाया? तोंडातून बोट काढ, सिरी पकडून येईल. चला तर आपण जाऊया डायरेक्ट आजीकडे. माझ्या हे बघा आजी.
सुनबाई आली बघ, धर धर रे रे धर.
या आशीर्वाद ए किट्टू, आजी माईकडे चल.
आजी माय.
बरी ना?
अरे बापरे, पाया पडले सासूच्या पाया पडले.
कसे आहे? ये रे किट्टू.
बापा इकडे येणार.
अरे
बाबा. एक गुरु तर नाही राहिली आमची, आता एकच गुरु.
आशीर्वाद दे. अरे बरी ना?
कोण आहे? कोण आहे? ओळखलं का? ओळखलं?
कोण आहे?
आ,
आणि यो कोण आहे?
विशाल भाऊ. अरे.
आणि यो कोण यो?
हे कोण आहे? तुमची बायको. हा, विशालचं पोरग. ये बाळा, चल. म्हातारीने ओळखलं, विशालचं पोरग आहे का? ये बाळा. आजी माय माय आपली माय माय आहे ना बाबा, माय आहे ना. जा माय माय जा. पप्पी दे पप्पी. माय आहे ना माय.
आजी माय, आजी माय.
मायकडे कसं जात होता? हा? किट्टू किट्टू, तो मायकडे जात नव्हता का आपला पहिले? नाही.
पप्पी दे ना.
बरं, ये माझ्याकडं, ये. माझ्याकडं, माझ्याकडं.
बरं आहेत ना? कोण आहे मी सांगा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
कोण आहे?
मी कोण आहे?
आ,
बरोबर पहिचाना. ही कोण आहे?
मी कोण?
ही ही कोण आहे? नाव काय? माझी बायको.
माझं नाव नाही आठवत तुला.
नाही आठवत ना.
काय नाव आहे हिचं? काय नाव?
नाव काय?
आवाज नाही.
नाव काय? नाव माझं?
हा?
मी बोलले माझं नाही आठवत, बबलीचं आठवतंय.
कोमल, कोमल आहे, कोमल.
कोमल.
हा.
आणि दुसरीचं नाव काय?
कोमल.
बबलीचं नाव माहिती आहे.
बबली.
अजून दुसरी?
बबली.
कोमल आणि ते कुठे?
क्या क्या बोला तूने?
कोमल आणि ते कुठे?
बबली. अरे अरे अरे, गेली, एकदाच गेली, एकदाच गेली.
अरे देवा, ही कोमलच आहे.
बबली, कोमल.
हा,
हा,
हा, पाय आता.
फक्त माझं नाव लक्षात आहे.
कोमल बबली. हा, तुझं लय राहतं ध्यानात.
तू मोठा आहे ना, तुला जास्त वेळ सांभाळलं पण आहे. मी सगळ्यात लहान आहे, मला लगेच घेऊन आले बोईसरला.
हा,
हा, बरोबर.
आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात
असा विषय आला.
गुरुच
मोठ्यांचा आशीर्वाद भेटला, जाम बरं वाटलं.
पाय पड आजीबाईच्या.
पाय पड, पाय पड, पाय पड, पाय पड, पाय पड.
हा, पाय पड, पाय पड आईच्या.
आय घाबरतोय तू बघ कसा.
बधीर माणूस का रे घाबरतोय?
घाबरतोय तो.
हा दादा,
गावात पाहिजे नाही.
बस बस दादा.
आजीला घाबरत असतात का?
तो नाव इसरत नाही मी जरी.
एवढे किट्टू नाव आहे किट्टू.
किट्टू नाव आहे, किट्टू.
किट्टू आहे.
इसरत नाही का नाव?
याचं नाव इसरत नाही.
नाही इसरत.
आज आम्ही Kittu ला आशीर्वाद घेऊनच मानणार.
विशालच.
ए घे आशीर्वाद, चल चल घे.
पण किट्टू घेत नाहीये.
विशाल, बाळ.
ए बाय, आजमाय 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 आजमाय
हा, विशाल, विशालचं बाळ नाव आहे.
त्याचं नाव नाही येत मला.
आजमाय.
बबलीला पण झालं बाळ.
किट्टू किट्टू.
हा,
बबलीला
बबलीला बाळ झालंय.
बबलीला
हा
हा
हा.
आता बारा दिवस झाले.
आज
हा, पोरग झालंय.
अरे अरे
हा
तिला काहीच समजत नाही.
बरं झालं,
हा,
बरं झालं म्हणते, समजतं तिला.
हम्म.
कळतंय मग.
चॉकलेट चॉकलेट किट्टू.
चांगलं झालं माझ्या बापाला.
ए रोहिता, रोहिता आशीर्वाद घे तू पण.
बापाला मा लेकीला.
अरे किट्टू किट्टू आशीर्वादच नाही घेते.
आता कुठं गा- गावात जासान का?
शिर्डीला चाललो.
अण्णाच्या घरी?
हा
नाही नाही
अण्णाच्या घरी जाता?
नाही नाही, बाबाचं दर्शन घ्यायला शिर्डीला, शिर्डी साईबाबा.
हा, शिर्डीला साईबाबाला जायचंय
हा हा
आणि तसेच जासान.
हा,
हा. मग इथं तू इथं एवढे जण राहतील का घरात?
हा,
या घरात एवढे जण झोपतील का?
नाही ना.
नाही ना. मग बाहेर आथरून टाकू का बाहेर?
हा
बाज आहे, बाज नाही.
सगळं हा नाही मध्ये जवाब आहे. चला आमच्या इकडं.
चल येती का बोईसरला?
हा,
येती बोईसर?
कुठं? बोईसरला?
हा,
मग कोण आणून घालन मला?
मीच आणून घालन ना.
माईचं माहित पडलं का हिला?
नको बा,
माई माहिती का तुला?
माय माय
नको.
नको.
आजी माय बरी आहे का?
अरे
आजी माई गेली
कुठं?
देवाकडं.
देवाकडं?
हा,
कधी?
तुला नाही माहित?
तुला नाही माहित का?
नाही.
गेली देवाकडं.
अरे रे, हिला नाही माहित.
मी कधी जाईन?
तुला कशाला जायचं एवढ्या लवकर
का जायचं तुला?
मला जायचं देवाकडं,
देवाकडं? चल तुला शिर्डीला फिरू आणतो.
मला जायचं देवाला, देवाकडं जायचंय.
का पण का जायचं का?
नको
का
जायचंय.
का बरं जायचंय?
हा,
मग आमच्याकडे चल, तिकडे राहा ना चांगलं.
नको, कुठंच नको आता.
ती आमच्याकडे येतच नाही कधीच, तिला इकडेच आवडतं.
नाही आली होती एकदा.
पण कधी मला घेऊन सोडतं तिकडे नेतं असं चाललेलं.
हा. हम्म.
आताच नाही जायचं, अजून लय टाइम आहे.
हा?
आता नाही जायचं देवाकडं,
मग
टाइम आहे अजून.
जायचं ना, मी आताच म्हणले प्रार्थना केली तुमच्यावर समदेवन प्रार्थना केली, पाय पडले आणि बसले.
हा
हा, मला जेवण जाय, मला जेवण जाय, मला जेवण जाय.
का पण जायचं तुला?
काय करते राहू?
कंटाळा आला?
नाही, तुम्ही सुखाचे राहा समदे, समदे सुखी राहा.
मग तू गेल्यावर आम्ही सुखाचे राहणार आहे.
तू आणि मी परत एकदा आलेलो आहे. कुठं आलेलो आहे किट्टू आपण? कुठं आलेलो आहे बोल ना. शिर्डी. होय किट्टू, कोण कुठं आला तू? कुठं आला? शिर्डी. आता किट्टू ना आम्ही पोहोचलेलो आहेत मंदिरामध्ये आणि इकडे लॉकर सिस्टम आहे, त्याच्यामुळे मोबाईल इकडे जमा असतील, मोबाईल घेऊन जाता येणार नाही आतमध्ये. तेव्हा पूर्ण सजवलंय आज मंदिर. शिर्डीला बघा कशी मस्ती झाली. काय झालं कोको? किट्टू काय झालं? काय झालं? पडशील ना रे? काय झालं आता? आता काय झालं सांग किट्टू, काय झालं आता? काय झालं काय? बस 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 आता असं नको. किट्टू आणि याला लपाछपी खेळताय ना बघा. कुठे गेला? हे बघ इथे इथे लपलाय. सापड
थप्पा द्यायचा असा, असं थप्पा द्यायचा सापडला.
जा.
दिलात ना
हा?
त्याच्यावर घे फोकस.
कुठे गेला?
ए बॉबी बॉबी आता बघ, आता बघ, बॉबी बॉबी बघ बघा.
ए बधीर तुला इकडे बघता नाहीत का? हे इथं लपलेला असतो ना तो, एका जागी लपतोय तो कधीपासून. तू आता ह्यो जाणार आहे, ह्यो लपणार आहे. हा लपला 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 लपला. हे बघ त्याला शोधू नको लवकर. तो बघ तिकडे गेला. हे बघ दिसला. कुठे आहे? हे बघ तिकडे पळतोय. कुठे आला? <laughs> आता तू किट्टू, आता तू. तो हर टायमाला इथेच लागतोय. कुठे? अरे पूर्ण धुकं धुकं झालंय बघा.